Baahubali is back. प्रभासचा O G acting aura is back. राजामौलींची cult classic movie जिने चित्रपटांची परिभाषाच बदलली. बाहुबलीच्या दोन भागांना एकत्रित करून रिवर्क, री एडिट आणि एन्हान्स करून बाहुबली the epic या नावाने हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे. मी हिंदी डब्ड व्हर्जनमध्ये पूर्ण चार तास थिएटरमध्ये बसून हा सिनेमा पाहिला आहे. माझा अर्थ आहे की मूवी पावणे चार तासांची आहे, पण तुम्हाला माहीतच आहे की ॲड्स, इंटरव्हल्स वगैरे वगैरे. तर चला फटाफट बोलूयात. तर हा एक री रिलीज्ड मूवी आहे, कल्ट क्लासिक आहे, त्यामुळे मी रेटिंग पाचपैकी पाच नक्कीच देईन. तर सर्वात आधी राजामौलींनी दोन फिल्म्सला एकत्रित करण्याचा जो विचार केला आहे तो सर्वोत्कृष्ट आहे. माझा अर्थ आहे की री रिलीज करायचं असेल तर असं करा. कुठेही चित्रपटाने बोर अजिबात केलं नाही. जरी चित्रपट पावणे चार तासांचा आहे आणि पाहिलेला सुद्धा आहे, तरीही जो नॉस्टॅल्जिया मिळाला तो पाहून मन खुश झालं. आणि माझं म्हणणं आहे का, प्रोड्युसर्स आणि डायरेक्टर्सना माझी विनंती आहे की प्रभासच्या डबिंगसाठी तुम्ही नेहमी शरद केळकरचाच विचार करा. काय दमदार आवाज आहे यार त्याचा. आणि बाहुबलीमध्ये तो आवाज काय सूट होतोय, असं वाटतं की प्रभासच हिंदीमध्ये बोलतोय की काय. दोघांचा आवाज इतका मिळता जुळता सुद्धा आहे. बाहुबलीनंतर तुम्ही त्याचा म्हणजे वापर करणंच बंद केला आहे टोटली, कारण हिंदीमध्ये चित्रपट पाहताना इमोशन्स पण आम्हाला यायला हवेत ना. नाहीतर राधेश्याम बघा किंवा कल्की बघा किंवा आता येणारा जो राजासाहेब आहे त्याच्यामध्ये हिंदी डायलॉग्स बघा, ऐका जरा. असं मला वाटत आहे की प्रभास गांजा मारून डायलॉग्स बोलतो की काय. आज जेव्हा बाहुबलीमध्ये पुन्हा त्याचा आवाज मी ऐकला तेव्हा मला खरोखर जाणवले की एक प्रोफेशनल डबिंग किती महत्त्वाची असते ते. असो, माझ्या बोलण्याने काय फरक पडणार आहे माहीत नाही. चित्रपटाबद्दल बोलायचं झाल्यास राजामौलीने खूप स्मार्ट कट्ससह हा चित्रपट सादर केला आहे. यात अक्षरशः लव्ह अँगल आणि रोमॅन्टिक सीन्सना थेट व्हॉइस ओव्हरच्या माध्यमातून कापूनच टाकलं आहे. उत्तम, आम्हाला ते पाहायचे नव्हतं. देवसेनेला जेव्हा बाहुबली पहिल्यांदा भेटतो तेव्हा जंगलात त्यांची एक फाईट होते, ती सुद्धा पूर्णपणे नाही पण तिला स्मार्टली कट केलं आहे. त्यानंतर देवसेनेच्या माला जे गाणं होतं निंदियावाला म्हणजे काना सोजा जरा, ते पण याच्यामध्ये कट केलं आहे. असे अनेक सीन्स आहेत जे स्मार्टली एडिट केले आहेत आणि तुम्हाला कळणारही नाही. तसं तर तुम्हाला त्या सीन्सची गरजही वाटणार नाही. ॲक्च्युली जर आठ किंवा नऊ दहा वर्षानंतर ही जर फिल्म्स एकत्रित करून पाहत असाल तर त्याचा तुम्हाला एक वेगळाच अनुभव मिळेल. कुठे असं वाटणार नाही की तुम्ही दहा वर्षापूर्वीचा जुना चित्रपट पाहत आहेत. आणि विचार करा त्यावेळेचं त्यांचं जे मेकिंग होतं कोणत्या पातळीचं असेल, आज जर तुम्ही पाहिलात तर नवाच वाटतो. हो, पण दहा वर्षापूर्वीचे ते व्ही एफ एक्स आता इतका सारा न्यू व्ही एफ एक्स किंवा हेवी कंटेंट पाहिल्यानंतर थोडेसे फिकेसे वाटतील किंवा काही फेकही वाटतील. पण या चित्रपटाचं प्रेझेंटेशन असं आहे ना की या गोष्टीकडे तुमचं लक्षही नाही जाणार. Scales presentation, larger than life fight sequences, family drama, family politics, acting performance सर्वच काही टॉपचं आहे. पण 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 मला कळाले होते की याच्या शेवटी एक टीजर येणार आहे, ते माझ्या इथे सिनेपोलिसमध्ये लावलाच नव्हता. शेवटपर्यंत वेड्यासारखा मी बसून राहिलो होतो. मी सोशल मीडियावर आधीच त्याच्या आगामी ॲनिमेटेड फिल्म्सबद्दल स्पॉईल झालो होतो, पण सोशल मीडियावर मी जे पाहिलं त्यातून मला ॲनिमेटेड कंटेंट इतका जबरदस्त वाटला की मला तो मोठ्या पडद्यावर नक्कीच पाहायचा होता, पण माझं बॅड लक दाखवलाच नाही. पण मला आशा आहे की लवकरच याचा टीजर ऑफिशियली यूट्यूबवर नक्कीच येईल. असं ऐकलं आहे की ऑर्केनवाली टीमने त्याचं प्रोडक्शन केलं आहे. बाहुबली the internal war असं त्या ॲनिमेटेड फिल्मचं नावसुद्धा आहे.
ती सुद्धा दोन भागांमध्येच येईल आणि याचं बजेट मॅसिव्हली एकशे वीस कोटीपर्यंत आहे. बाकी ऑफिशियली टीजर आला की त्याचा रिव्ह्यू मी नक्कीच करेन. बाकी तुम्ही बाहुबली the epic movie पाहिली आहे की नाही, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नाही पाहिले असेल तर मोठ्या पडद्यावर जा आणि या ग्रँड सिनेमाला मिस करू नका. फॅमिलीसोबत नक्की पहा. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.